कवी सम्राट विठ्ठल जावळे यांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेरणा पुरस्कार प्रदान. कोल्हापूर येथील डॉक्टर राजर्षी छत्रपती शाहू स्मारक भवन येथे सतेज काव्य मंच आयोजित महाराष्ट्राचे विधान परिषदचे गटनेते, राज्याचे माजी गृहमंत्री आणि माजी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत भव्य सामाजिक उपक्रमाने काव्य संमेलनाचं आयोजन सुरेख पद्धतीनं केलं होतं. या भव्य काव्य संमेलनाला विशेष सन्माननीय उपस्थितमध्ये महाराष्ट्राचे विधान परिषदचे गटनेते माजी आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब, तसेच धम्म अभ्यासक माननीय भदंत एस संबोधी थेरो, उद्घाटक ॲडव्होकेट ज्येष्ठ निर्माते आणि साहित्यिक डॉक्टर रमेश विवेकी, प्रमुख पाहुणेमध्ये दिग्गज मान्यवर, आमदार, कवी, लेखक, सन्माननीय उपस्थितमध्ये ग्रंथ संविधान ग्रंथ महापरिषदचे विजेते तसेच धम्म चॅरिटेबल ट्रस्टचे तसेच दीक्षा चॅरिटेबल ट्रस्टचे असंख्य मान्यवर उपस्थित होते. राजर्षी छत्रपती शाहू स्मारक भवन येथे आयोजित काव्य संमेलनामध्ये सर्वांची ओळख करून देण्यासाठी सूत्रसंचालनमध्ये माननीय स्वप्नील गोरंबेकर आणि अभिजित मासुर्लीकर यांनी माजी आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेबांचा सामाजिक कार्याचा आढावा सर्वांना परिचित आहे. साहेबांचे कार्य वाखाणण्याजोगं आहे असं संबोधलं आणि या जवळजवळ 150 कवयित्रींनी भव्य काव्यसंमेलनामध्ये सहभाग घेत सर्व कवींचे कौतुक करत नियोजनबद्ध ओळख करून दिली आहे. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे कवी सम्राट विठ्ठल जावळे यांनी आपल्या आईवडिलांवर अप्रतिम अशी कविता सादर केल्यानंतर एकच त्यांना सर्व मान्यवरांनी आणि कविता लिहिणारे सर्व कवयित्रींनी यांनी टाळ्यांची दाद दिली. तसेच प्रमुख मान्यवरांनी कवी सम्राट विठ्ठल जावळे यांचं तोंड भरून कौतुक केलं व त्यांना ॲडव्होकेट, ज्येष्ठ निर्माते आणि साहित्यिक तसेच अनेक मान्यवरांच्या शुभहस्ते कवी विठ्ठल जावळे यांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेरणा पुरस्कार 2025 देऊन सन्मानित केलं. यावेळी त्यांचे टाळ्यांच्या गजरात सर्वांनीच स्वागत केलं. यावेळी त्यांच्याबरोबरच त्यांच्या पत्नी तसेच मित्रपरिवार, समाज बांधव व मित्रपरिवार उपस्थित होता. राज्यस्तरीय राष्ट्रीय सामाजिक संघटनेतर्फे अनेक पुरस्कार कवी सम्राट श्री विठ्ठल जावळे यांना मिळाले आहेत. कवी सम्राट विठ्ठल जावळे यांचे सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यामुळे कोल्हाटी डोंबारी समाजामध्ये मानाच्या शिरपेचात आणखीन एक तुरा, एक अभिमानास्पद कवी सम्राट श्री विठ्ठल जावळे यांनी मानाचा तुरा रोवला आहे. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.
पदावर काम करून रिटायर झालो आणि माझी अंतर्भारती या पुस्तकाचं प्रकाशन भाषातज्ञ गणेश दिवे यांच्या हस्ते झालं. माझं शिक्षण भरपूर पाचवीपर्यंत झालं, परत शिक्षण मला कुठं नाही आडवं आलं आणि मी प्रत्येक विषयावरती कविता लिहू लागलो. माझी कविता आहे गरिबीवरून आणि ही गरिबी माझ्या स्वतःच्या आईवडिलांच्यावरनं मी कविता लिहिलेली आहे. काय सांगू गरिबीची कहाणी, काय सांगू गरिबीची कहाणी, पोटाची खळगी भरण्यासाठी फिरत होतो अनवाणी. भीक मागता भाकरीचा तुकडा घालत होते कोणी, पाणी मागता ओंजळीत होते होते पाणी. काय सांगू माझ्या गरिबीची कहाणी. नाही आम्हा शेतीवाडी, नाही आम्हा बंगला मोटर गाडी, नाही आम्हा शेतीवाडी, नाही आम्हा मोटर बंगला गाडी. अंग झाकण्याकरिता आईच्या अंगावरती ठिगळी जोडलेली नऊवारी साडी, ठिगळी जोडलेली नऊवारी साडी. ताट बाकाची आमची घरं, नाही झोपडीला कडी कोंड्याचं दार. ताट बाकाची आमची घरं, नाही कडी कोंड्याचं दार. काळ्या कुट अंधारामध्ये आई बाचा संसार, आम्ही डोंबारी भीक मागूनच खाणार. आईच्या डोक्यावरती संसाराचे गाठोळं, आईच्या डोक्यावरती संसाराचं गाठोळं, कडेवरती दूध पित तान बाळ. नाही पायात फाटकं तुटकं चप्पल, काट्या कुट्यातून आईची भरभर चाल. पाय झालं हो रक्त बंभाळ, नाही तिची तिला कळ. झोपडीत वाट पाहत आहे लहान सोनूल बाळ, लहान सोनूल बाळ. पोटाची खळगी भरण्यासाठी फिरतो आम्ही गावोगावी, पोटाची खळगी भरण्यासाठी फिरतो आम्ही गावोगावी. वरती आभाळ खाली माती, धरती हीच आमची आई, धरती हीच आमची आई. बाच्या हातात गाढवाची दोरी, बाच्या हातात गाढवाची दोरी, सारा संसार त्या गाढवावरी. चार डुकरे आणि कुत्री त्यांच्या बरोबरी, पिणी चालली हो माळावरी, पिणी चालली हो माळावरी. नाही आम्हा शिक्षणाचा हो गंध, नाही आम्हा शिक्षणाचा हो गंध, गरिबीमुळं डोळे झाले हो अंध. आता करूया चांगल्या विचाराची संग, तरच मिळेल गरिबीमधून शिक्षणाचा आनंद, तरच मिळेल शिक्षणाचा आनंद. शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराची धरून या कास, जिथे राहू तिथे राहू, जिथे राहू तिथे धरू शिक्षणाचा अट्टाहास, तरच होईल गरिबीवरती मात, तरच होईल गरिबीवरती मात. काय सांगू गरिबाची कहाणी, पोटाची खळगी भरण्यासाठी फिरत होतो अनवाणी. भीक मागता भाकरीचा तुकडा घालत होते कोणी, पाणी मागता ओंजळीत होतीत होते पाणी. ही तर माझ्या आईबाची कहाणी, ही तर माझ्या आईबाची कहाणी. धन्यवाद.